नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सध्या कोकणाच्या दौऱ्यावर आहेत. रायगडचा दौरा आटपून ते आता तळ कोकणाच्या दिशेने रवाना झालेले आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी अनेक प्रकारचे दावे केले, गौप्यस्फोट केले. पुन्हा एकदा त्यांनी असा दावा केलेला आहे की मला मुख्यमंत्री पदाचा मोह कधीच नव्हता, जर असता तर मी आमदारांना कोंडून ठेवलं असतं आणि मिंद्यांना दाढीला धरून खेचून आणलं असतं. उद्धव ठाकरे यांनी दोन दाढीवाल्यांशी पंगा घेतला आणि हा पंगा अत्यंत महागात पडला. या पंग्यामुळे उद्धव ठाकरेंनी काय काय गमावलं याची यादी खूप मोठी आहे. ठाकरेंनी जर याचा हिशोब केला असता तर पुन्हा एकदा त्यांनी दाढीवाल्याच्या दाढीला हात लावण्याची हिंमत केली नसती. पंतप्रधान Narendra Modi मला शत्रू मानतात अशा प्रकारचं विनोदी विधान उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या कोकण दौऱ्याच्या दरम्यान केलं. कधीकाळी Shivsena भाजपची युती होती आणि ती युती तोडून उद्धव ठाकरे राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत सामील झाले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हासुद्धा उद्धव ठाकरे यांची राजकीय उंची अत्यंत बेताची होती. आता तर उद्धव ठाकरे यांनी सत्ता गमावली आहे, पक्ष गमावला आहे. पक्षातले तमाम आमदार आणि खासदार आज एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये राजकीय तुळामासा झालेल्या उद्धव ठाकरे यांना पंतप्रधान Narendra Modi शत्रू मानतील याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही आहे. परंतु स्वतःबद्दल असे अनेक गैरसमज उद्धव ठाकरे बाळगत आलेले आहेत आणि त्याचे परिणामसुद्धा भोगत आलेले आहेत. कोकण दौऱ्यातील उद्धव ठाकरे यांची भाषणं जर आपण बारकाईने ऐकली तर आपण संभ्रमात पडतो की उद्धव ठाकरे यांची आक्रमकता वाढते की त्यांची पातळी घसरते. एकनाथ शिंदे यांच्या दाढीला खेचून आपण आणलं असतं असं उद्धव ठाकरे एका सभेमध्ये म्हणाले. एकनाथ शिंदे यांच्या दाढीला हात घालण्याची क्षमता उद्धव ठाकरेंची कधीतरी होती का? शिवसेनेची ओळख ज्या राडा संस्कृतीमुळे झाली त्या राडा संस्कृतीशी सुपरिचित असलेले नारायण राणे आणि Raj Thackeray यांच्यासारखे नेते शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर शिवसेनेमध्ये खमका नेता उरलेलाच नव्हता. असा नेता ज्याने मार खाल्लेला आहे, ज्याने मार दिलेला आहे, ज्याने तुरुंगवास भोगलेला आहे, अशा तुरळक नेत्यांमध्ये एकनाथ शिंदे हे सगळ्यात दमदार नाव होतं. उद्धव ठाकरे त्यांच्या उमेदीच्या काळामध्ये जेव्हा फोटो काढत होते तेव्हा एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेआडी संघर्ष सुरू होता आणि हा संघर्ष रस्त्यावरचा होता. अशा नेत्याला जेव्हा तुम्हाला हात घालायचा असतो, अशा नेत्याच्या दाढीला जेव्हा तुम्हाला हात घालायचा असतो तेव्हा त्याच्याआधी काळीज लागतं आणि ते काळीज उद्धव ठाकरे यांच्याकडे कधीच नव्हतं. जेव्हा महाराष्ट्रामध्ये मविआची सत्ता आली, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला, त्याच काळामध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना आव्हान दिलं होतं. परंतु तरीसुद्धा उद्धव ठाकरे त्यांच्या विरोधात काही करू शकले नाहीत. शिवसेनेमध्ये उभी फूट पडली मविआच्या सत्ता काळामध्येच जून 2022मध्ये. परंतु या फुटीचा टीजर काही महिने आधी रिलीज झाला होता. हा टीजर रिलीज झाला फेब्रुवारी महिन्यामध्ये. फेब्रुवारीमध्ये एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस असतो, 9 फेब्रुवारी हा तो दिवस, आणि त्यांच्या वाढदिवसाच्या 2 दिवस आधीच ठाण्याच्या पाचपाखाडी, वागळे इस्टेट आदी भागांमध्ये एकनाथ शिंदे यांचे भव्य कटआउट लागले होते आणि त्या कटआउटवर एकनाथ शिंदे यांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री असा करण्यात आला होता.
म्हणजे एक प्रकारे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आव्हान दिलं होतं आणि तेव्हासुद्धा ठाकरे त्यांना हात लावण्याचं धाडस करू शकले नाहीत, कारण काळ कोरोनाचा होता. उद्धव ठाकरे घरी बसले होते, घरात अक्षरशः कडी लावून बसले होते. उद्धव ठाकरे क्वचितच बाहेर पडत, त्यांचं दर्शन जर झालं तर ते फक्त फेसबुकवरून होत असे. आणि या काळामध्ये एकनाथ शिंदे Shivsena चालवत होते, पदाधिकाऱ्यांना भेटत होते, आमदारांना भेटत होते, नगरसेवकांना भेटत होते, प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवत होते आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांना हात लावणं उद्धव ठाकरेंना शक्य नव्हतं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी या कटआउटचा जो तमाशा आहे तो शांतपणाने बघितला आणि सहनसुद्धा केला. एकनाथ शिंदे यांच्या दाढीला हात घालण्याची क्षमता उद्धव ठाकरे यांची तेव्हाही नव्हती. पक्षांतर्गत सत्ता संघर्ष नेहमी सुरू असतात. Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या काळामध्ये शिवशाहीची सत्ता आली, म्हणजे Shivsena भाजपची सत्ता आली. मनोहर जोशी यांना Balasaheb Thackeray यांनी मुख्यमंत्री बनवलं, परंतु मनोहर जोशी यांची कार्यपद्धती शिवसेनेतल्या अनेक नेत्यांना पसंत नव्हती आणि नारायण राणे यांनाच मुख्यमंत्री बनवावं अशी अनेकांची इच्छा होती. स्वतः नारायण राणे मुख्यमंत्री बनण्यासाठी प्रचंड उतावळी झाले होते आणि मुख्यमंत्री पदासाठी प्रचंड फिल्डिंगसुद्धा लावत होते. त्या काळात सुद्धा म्हणजे नारायण राणेंचा तर प्रचंड दबदबा होता, परंतु इतका दबदबा असून सुद्धा नारायण राणे यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून कटआउट Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या काळात कधीही लागले नाहीत, कारण मनोहर जोशींना मुख्यमंत्री बनवणारे हे बाळासाहेब ठाकरेच होते आणि आपण जर भावी मुख्यमंत्री म्हणून कटआउट लावले तर तो त्यांच्या आदेशाचा भंग होईल आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांची वक्रदृष्टी आपल्याकडे वळेल हे नारायण राणे पूर्णपणे जाणून होते. जी हिंमत नारायण राणे यांना दाखवता आली नाही, Shivsena प्रमुखांच्या करिश्म्याला ते आव्हान देऊ शकले नाहीत. ते काम केले एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांनी उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळामध्ये. आता एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांनी उत्साहाच्या भरामध्ये ते कटआउट लावले आणि एकनाथ शिंदे यांना त्यांची कल्पना नव्हती असं म्हणणं धाडसाचं ठरेल, कारण राजकीय कार्यकर्त्यांना कोणत्या चौकटी मोडायच्या आणि कोणत्या चौकटी मोडायच्या नाहीत याची पूर्णपणे कल्पना असते आणि जे जवळचे लोक असतात, विश्वासातले लोक असतात त्यांना तरी निश्चितपणे असते. आपण जर अशा प्रकारचे कटआउट लावले तर आपल्या नेत्याच्या खुर्चीला धोका होऊ शकतो हे जाणण्याइतपत एकनाथ शिंदे यांचे समर्थक निश्चितपणे प्रगल्भ आहेत. या प्रकरणी गोंधळ निर्माण झाल्यानंतर ते कटआउट हलवण्यात आले, परंतु ही एक प्रकारची चाचपणी होती, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावरून बसवायचं म्हणजे उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून उतरवायचं हे सर्वांनाच ठाऊक होतं. एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांनी ती चाचपणी केली होती. पाणी किती खोल आहे याची ती चाचपणी होती, जमीन किती भुसभुशीत आहे याची ती चाचपणी होती आणि ते प्रत्यक्षात आलं जूनमध्ये, म्हणजे फेब्रुवारीमध्ये झलक दाखवली, टीजर रिलीज केला आणि प्रत्यक्षात सिनेमा आला जून महिन्यामध्ये. आता बाकी पक्षांमध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून कटआउट लावले जातात आणि शिवसेनेमध्ये लावले जातात, याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, कारण Shivsena हा पोलादी चौकटीचा पक्ष आहे. शिवसेनेमध्ये शिस्तीला प्रचंड महत्त्व आहे.
Balasaheb Thackeray त्यांच्या सभांमध्ये वारंवार उल्लेख करायचे, माझे शिस्तबद्ध शिवसैनिक. शिस्तबद्ध म्हणजे काय? पक्षाची चौकट पूर्णपणे मानणारे आणि त्या चौकटीला कधी हात लावणार नाही इतकी शिस्त असलेले. बाळासाहेबांच्या काळामध्ये जी चौकट होती ती उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये सुद्धा आहे. हा जो गैरसमज होता तो मविआच्या काळामध्ये ध्वस्त झाला. ठाण्यातील या कटआउट नाट्यानंतर उद्धव ठाकरे Eknath Shinde यांच्या खुर्चीला हात लावू शकले नाहीत. त्यांची दाढी तर खूप दूरची गोष्ट आहे. Eknath Shinde यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनावर धर्मवीर या सिनेमाची निर्मिती केली. या सिनेमाच्या एका शोला त्यांनी उद्धव ठाकरे यांना निमंत्रण पाठवलं. उद्धव ठाकरे शोला गेले. हा सिनेमा त्यांना फार रुचला नाही. Sanjay Raut या सिनेमाबद्दल म्हणाले की या सिनेमामध्ये असे अनेक प्रसंग आहेत जे चुकीचे आहेत. धर्मवीर आनंद दिघे हे मोजक्या लोकांच्या संपर्कात होते असं या सिनेमामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. ते काही खरं नाही आहे. आम्ही सुद्धा तेवढेच संपर्कात होतो, आम्ही सुद्धा तेवढेच जवळ होतो. Sanjay Raut जे काही बोलले ते त्यांच्या मनातलं नव्हतं, ते उद्धव ठाकरे यांच्या मनातलं होतं. कारण Sanjay Raut हे नेहमीच उद्धव ठाकरे यांच्या मनातलं बोलत असतात. अर्थात उद्धव ठाकरे यांना सिनेमा आवडला नव्हता, तरीसुद्धा हा सिनेमा रिलीज करू नकोस, या सिनेमाची बोंबाबोंब करू नकोस असं सांगण्याची धमकसुद्धा उद्धव ठाकरे दाखवू शकले नाहीत. ते आता Eknath Shinde यांच्या दाढीला धरून खेचून आणण्याची भाषा करतायत. एका दाढीवाल्याला पक्षातून बाहेर काढलं आणि त्याचा परिणाम आज अनेक दाढीवाल्यांची मदत उद्धव ठाकरे यांना घ्यावी लागते. उद्धव ठाकरे यांच्या कोकण दौऱ्याच्या निमित्ताने आपण जर पाहिलं असेल तर पहिल्या रांगेमध्ये बुरखा घातलेल्या महिला दिसतात, डोक्यावर गोल टोपी घातलेले दाढीवाले दिसतात. उद्धव ठाकरे यांना एका सभेमध्ये कुराण भेट देण्यात आलं आणि एका सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जवळ असलेल्या दर्ग्याचा त्यांच्या भाषणामध्ये आवर्जून उल्लेख केला. उद्धव ठाकरे यांनी पक्षाचा पूर्णपणे मेकओव्हर केलेला आहे. ज्या गोष्टींना Balasaheb Thackeray यांनी कधी थारा दिला नाही अशा अनेक गोष्टींना आणि अशा अनेक लोकांना उद्धव ठाकरे आज जवळ करताना दिसत आहेत. आणि त्याचं कारण एकच आहे, पक्षातला एक दाढीवाला त्यांनी पक्षातून बाद केला, एक दाढीवाला त्यांना सोडून गेला आणि एक दाढीवाला पक्षातून बाहेर गेल्यामुळे आणि बरेच दाढीवाले पक्षामध्ये आल्यामुळे उद्धव ठाकरे यांची प्रचंड कुचंबणा सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की वाराणसीतल्या ज्ञानवापी मशिदीबद्दल रोज नवे खुलासे होत आहेत. या ठिकाणी पूर्वी मंदिर कसं होतं, ते कसं तोडण्यात आलं, त्या मशिदीमध्ये कोणत्या कोणत्या मूर्त्या सापडल्या, शिवलिंग कसं सापडलं, त्या मशिदीमध्ये आता पूजेची परवानगी कशा प्रकारे देण्यात आलेली आहे, अशा अनेक गोष्टींचा उलगडा रोज होतोय. परंतु उद्धव ठाकरे यापैकी एकाही गोष्टीवर आपल्याला बोलताना दिसत नाहीत. आपल्याला माहिती आहे की अयोध्येमध्ये रामललांची प्राणप्रतिष्ठा झाली आणि या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर मीरा रोडमधल्या काही कट्टरवाद्यांना पोटशूळ उसळला आणि या लोकांनी मीरा रोडमध्ये काही हिंदू तरुणांना आणि हिंदू भगिनींना मारहाण केली. उद्धव ठाकरेंच्या त्याच्यानंतर अनेक सभा झाल्या. यापैकी एका तरी सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी या घटनेचा निषेध केला का? त्या कट्टरवाद्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे बोलले का? उद्धव ठाकरे तोंडात मळी घातल्यासारखं या विषयावर मौन बाळून बसलेले आहेत.
काल घाटकोपरमध्ये एका मौलवीला अटक करण्यात आली आणि या अटकेनंतर तिकडच्या माथेफिरू तरुणांनी पोलिसांवर दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये काही पोलीस जखमी झाल्याचं वृत्त आहे. उद्धव ठाकरे या घटनेबद्दल बोलणार नाहीत, कारण उद्धव ठाकरे यांची प्रचंड गोची झालेली आहे आणि पुढे अशा अनेक घटना येणार आहेत. समान नागरी कायद्याची चर्चा होते, हा कायदा या देशामध्ये लागू होईल, लवकरच लागू होईल अशा प्रकारची शक्यता आहे. CAA लागू करणार असा निर्णय केंद्र सरकारने जाहीर केलेला आहे, परंतु उद्धव ठाकरे या सगळ्या घटनांबद्दल बोलू शकत नाहीत, कारण एक दाढीवाला त्यांना सोडून गेलेला आहे आणि त्यांच्या आजूबाजूला सध्या जी गँग आहे म्हणजे निखिल वागळे आहेत, विश्वंभर चौधरी आहेत, असीम सरोदे आहेत, त्यांचे तमाम समाजवादी साथी आहेत, संभाजी ब्रिगेड आहे, Sharad PAwar आहेत, सोनिया गांधी आहेत, राहुल गांधी आहेत आणि या सगळ्यांच्या गारड्यात बसलेले उद्धव ठाकरे या विषयावर बोलण्याचं धाडस आता करू शकत नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी विनाकारण दाढीवाल्याबद्दल, दाढी खेचण्याबद्दल बोलू नये. जाहीर सभांमध्ये त्यांनी अशा प्रकारची विधानं करू नये, कारण ही विधानं त्यांना न झेपणारी आहेत, न पेलवणारी आहेत. आणि त्यांनी अशा प्रकारचे दावे जर केले की मी एकनाथ शिंदे यांच्या दाढीला धरून खेचून आणलं असतं, तर उगाच लोकांमध्ये विनोदाचा विषय होतो. लोक अशा विनोदांवर फक्त हसतात, विश्वास मात्र ठेवू शकत नाहीत. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.